नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महात्मा गांधीजींचे विचार जगाला प्रेरणादायी, प्राचार्य शरद कुलकर्णी. नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी, उद्या घटस्थापना. राष्ट्रीय पोषण माहाची परभणीत सांगता. विविध उपक्रमांनी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना अभिवादन. साईबाबा बँकेतर्फे ठेवीदार आणि ग्राहकांचा सत्कार आणि स्वच्छतेचं कार्य निरंतर चालू ठेवावं लागेल, आयुक्त धैर्यशील जाधव. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. सत्याग्रह, असहकार, अहिंसा हे तत्व महात्मा गांधी यांनी जगाला दिले. त्यांनी सामान्य माणसाला स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतलं. साध्या इतकेच साधनही पवित्र असावं ही साधन सुचिता अनुसरणाऱ्या महात्मा गांधी यांचे विचार आजही जगाला प्रेरणादायी आहेत, असे प्रतिपादन नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी यांनी केले आहे. महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंतीनिमित्त दिनांक 2 ऑक्टोबर रोजी नूतन विद्यालयाच्या कैलासवासी राब गिल्डा सभागृहात नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीनं वैष्णव जनतो या उपक्रमांतर्गत महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर यांची उपस्थिती होती. नवरात्र उत्सव उद्या दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या पवित्र सणानिमित्त सर्वत्र जोरदार तयारी सुरू असून त्या अनुषंगानं बाजारपेठही गर्दीनं फुलून गेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक नवरात्र उत्सव मंडळांनी याही वेळेला देखाव्याची परंपरा कायम ठेवल्याचं पाहावयास मिळालं. काही मंडळांनी सामाजिक तर काहींनी धार्मिक देखावे सादर करणार असल्याचे स्पष्ट केले. या माध्यमातून समाजाला एक संदेश मिळेल असेही त्यांनी नमूद केलं. उद्या दिनांक 3 ऑक्टोबर रोजी परभणी शहरातील देवींच्या विविध मंदिरांमध्ये घटस्थापना ही होणार असून त्यानिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. परभणी शहरातील बाजारपेठेमध्ये आज सायंकाळपासूनच देवीच्या मोठमोठ्या मूर्त्या या विक्रीसाठी उपलब्ध झाल्याचं देखील पाहावयास मिळालं.
नवरात्र उत्सव देखावा सादर करणाऱ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया या शब्दात व्यक्त केली. ते म्हणाले,
हे संजय उर्फ बाळासाहेब शिंदे स्मृती प्रतिष्ठान आयोजित दुर्गादेवी नवरात्र महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. गेली 11 वर्ष झालं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे साजरे करतो, ज्यातून आपल्याला सामाजिक उपदेश काही देता येईल, समाजोपयोगी जे काही संदेश आहे ते आमच्या प्रतिष्ठानमार्फत आम्ही देत असतो. दुर्गादेवी नवरात्र महोत्सवामध्ये एक परभणीमधला जो पूर्व इतिहास आहे, वेगवेगळे मंडळे वेगवेगळे देखावे साजरे करतात. आत्तापर्यंत आम्ही शिवाजी महाराजांची जी काही शिकवण आहे ती शिकवण लोकांना सादर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे केले, पौराणिक देखावे सादर केलेले आहेत. ह्यावर्षी आमचा देखावा आहे श्रीकृष्णाची रासलीला आणि हे आमचं 11 वर्ष आहे. ह्या दुर्गादेवी नवरात्र महोत्सवासमवेतच आम्ही वेगवेगळे ह्या 9 दिवसात सामाजिक उपक्रम हाती घेतो. जे.
राष्ट्रीय पोषण माहाचा सांगता समारंभ आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना स्थापना दिवस या दोन्हीच्या अनुषंगानं बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरिक प्रकल्प परभणी यांच्यामार्फत कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला आणि बालविकास विभाग, जिल्हा परिषद परभणी विशाल जाधव, त्याचप्रमाणे बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे उपस्थित होते. या कार्यक्रमात 2024 अंतर्गत उत्कृष्ट कामे केलेल्या सेविका आणि मदतनीस यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी श्रीमती दाणेकर, श्रीमती गरुड आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांना जिल्ह्यात विविध उपक्रमांनी अभिवादन करण्यात आलं. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर सिंह परदेशी, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील जामनाका या ठिकाणी प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूल आणि वाहतूक शाखेच्या वतीनं महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बेले, PSI Maqsood Pathan, LPC Rathod, त्याचप्रमाणे प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूलचे शिक्षक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या जिंतूर शाखेत 7वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्राहक, ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक दत्तात्रय आंधळे, व्यवस्थापक दत्तात्रय पोळ, अविनाश आडळकर, वसुली अधिकारी संतोष हुगे, जिंतूर शाखेचे व्यवस्थापक सुरेश आडे आदी उपस्थित होते.
परभणी शहरात महापालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा उपक्रम सुरू आहे. शहर स्वच्छतेला प्राधान्य दिले जात असून महानगरपालिकेचे कर्मचारी चांगले काम करत आहेत. त्यांना नागरिकांची साथ देखील लाभत आहे. केवळ एक स्वच्छता अभियान राबवून चालणार नाही, तर निरंतर सर्वांना स्वच्छता ठेवावी लागेल, असं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. स्वच्छता ही सेवा अंतर्गत महापालिकेच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण आज झालं. यावेळी ते बोलत होते. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, सोमनाथ बनसोडे, प्रिया गोरखे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.